Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
पुणे लोकसभेसाठी चौथ्या टप्प्यात तेरा मे रोजी मतदान प्रक्रिया पार पडली. चौथ्या टप्प्यात पुण्यासह नंदुरबार, जळगाव, रावेर, जालना, छत्रपती संभाजीनगर, मावळ, शिरूर, अहमदनगर, शिर्डी आणि बीड या लोकसभा मतदारसंघासाठी मतदान प्रक्रिया पार पडली. पुणे लोकसभेसाठी भाजप उमेदवार मुरलीधर मोहोळ आणि काँग्रेस उमेदवार रवींद्र धंगेकर यांच्यात थेट लढत झाली. मनसेतून वंचितमध्ये गेलेले वसंत मोरे हे वंचितचे उमेदवार होते. पुण्यामध्ये यावेळी साधारण त्रेपन्न टक्के मतदान झाले. पुण्यामध्ये भाजप उमेदवार मुरलीधर मोहोळ यांचा विजय झाला आहे. काँग्रेस उमेदवार आणि आमदार रवींद्र धंगेकर यांचा पराभव झाला आहे. पुण्यात धंगेकरांची जादू चालेल आणि आमदारकीनंतर ते खासदारकी मिळवतील अशी चर्चा होती, परंतु मुरलीधर मोहोळ यांचा विजय झाला आहे. पुणे लोकसभा मतदारसंघात सहा विधानसभा मतदारसंघ येतात. यात कोथरूड, वडगाव शेरी, पर्वती, पुणे, छावणी, कसबा पेठ आणि शिवाजीनगर या विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. यामध्ये सद्यस्थितीत भाजपचे चार आमदार आहेत, तर काँग्रेसचा एक आणि अजित पवार गटाचा एक आमदार आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.